सोमेश्वर भगवान की जय नमस्कार मैत्रिणी मी महादेवाचे पद म्हणत आहे सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात गडवा घेते पाणी घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुचला माझा पदर बाई मी नव्हते भानात सुचला माझा पदर बाई मी नव्हते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात बेल घेते फूल घेते घेते मी ताटात बेल घेते फूल घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भान सुटला माझा पदर बाई मी नव्हते भान शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात भस्म घेते गंध घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात राळ घेते कापूर घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात सुटला माझा पदर बाई मी नव्हते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात नारळ घेते साखर घेते घेते मी ताटात नारळा घेते साखर घेते घेते मी ताटात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात शंकराच्या पूजेसाठी जाते मी वनात सुटला माझा पदर मी नव्हते भानात सुटला माझा पदर मी नव्हते भानात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात शंकराच्या पूजेसाठी जाते वनात सोमेश्वर भगवान की जय नमस्कार मैत्रिणींनो माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असला तर लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा नमस्कार धन्यवाद